नमस्कार मित्रांनो, आम्ही येरमाळ्याच्या जत्रेला आलेलो आहोत. बघा, आम्ही दोघंच आलात, बाकीची फॅमिली कुणी आलेली नाही. मला पाया पडायला यायचं होतं म्हणून आम्ही दोघं जणच आलात. चला मग आता आम्ही दर्शनाला जात.
आता ही ही जी हे सगळं आता इथं चुन्याचं रान म्हणते त्याला.
नेमका
इथं आता पालखी ती वरून.
ह्याला पुण्याचं रान मग कुठं मला तर काहीच काय मार्ग नाही, कुठंच काय ओळखू येईना झालं. या गेल्या वर्षी बी आलतो की आपण यात्रेत होतो.
गेल्या वर्षी आपण तिकडे मंदिरात गेलतो.
आता कुठं जायचं, कुठं आहे दर्शनाला हे?
आता दर्शनाला कुठं आहे आता काय दर्शनाचं काय माहीत नाही.
चला विचारित विचारित जाऊ आपण.
विचारित विचारित जाऊ.
चला लवकर, नाही तर पालखी यायची आपल्या.
बघा हे मित्रांनो गर्दी बघा, येरमाळा जत्राला ग येडाईचं दर्शन घ्यायला का नाही गर्दी कशी असते.
अशी गर्दी आहे, पाच किलोमीटर पाच किलोमीटर पासून गर्दी आहे तिकडून, फुल ट्रॅफिक जाम झाली आहे.
चाल की तू पुढे चाल बोल. इकडं लेकरं ही आणायची तर लुचच नाही कुठं.
अजिबात नाही, काहीच नाही.
खरं तर आम्ही लाईव्हलाच येणार होतो, पण आता इथं रेंज नसल्यामुळं का नाही आता व्हिडिओ बनवायचं बनवावा लागला. ए मला वाटतं त्या झेंड्यापाशी काहीतरी मंदिर आहे का किंवा.
चालली हो का तर? चला पालखी इकडे येते आता जरा छान. दोन वाजता पुन्हा येतात. झेंडा राहते का?
चालेल इकडे.
फळा आता कुठं फळायचे.
आता इथं नेमकं मंदिर कुठं आहे?
मंदिर डोंगरावर आहे.
मग आता इथं पालखी कवा यायची?
पालखी कवा येते ते माहिती नाही, पण मंदिर इकडं आहे.
मग आता आपल्याला निवद बोन हे करायचं म्हणजे कुठं?
आता ती मला काय माहिती नाही अंकल, सॉरी.
बर बघा मित्रांनो, आता हा काही येडामाईची मूर्ती बघा.
चपला घालून आला, चपला.
जाऊ की पलट्यात इथं भरून घेतो. बरं बरं की.
आता आजी चुन्याचं रान हीच आहे का? आता इथं पा- पालखी इथंच येणार ना?
इथंच याचावं लागतंय ना?
बर बर.
तर बघा मित्रांनो, किती येरमाळ्याच्या यात्रेमध्ये त्यांचे भाविक भक्त सगळे किती सगळे जल्लोष आहे. जिकडं बघल तिकडं सगळे त्यांचे भक्तच आहेत. जिकडं बघल तिकडं सगळे म्हणजे एकदम गर्दीच आहे. जिकडं कुठंच असं काहीच ओळखायला यायला भाग नाही. आता पालखी इथे जरा जरा इकडं मध्ये
मित्रांनो, पालखीचं दर्शन भेटायचं म्हणजे लय मुश्किल नाही बघा. आता विचार करा, पब्लिक बघा किती आहे. आणि अशीच नाही तर एक येरमाळ्याच्या आजूबाजूला पूर्ण परिसरमध्ये जिथं बघाल तिथं गाड्या, माणसं आणि पा तुफान गर्दी असते. अख्ख्या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जत्रा भरती असं मला इथं वाटतंय. आणि आज आमचा योगायोग असा की आम्ही पण पालखीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. बघा पालखी पाहण्यासाठी पब्लिक बघा कशी गाड्यावर उभा राहिली. आता ह्याच मार्गाने पालखी येत असेल बघा कुठून तरी. कसली गर्दी आहे.
बघा पालखी बघण्यासाठी माणसाची बघा गाडीवर उभं राहून तयारी आहे. आली पालखी म्हणजे चल चल. ठीक आहे,
ए मावशी लिहू टाक.
चल चल इकडे. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसते का पालखी? बघा टक टक पाव पालखी टक टाक टाक करून तरी.